नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट अशी palak vadi आणि ती पण थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. त्यासाठी बघा, एक जोडी मी पालक घेतली होती आणि कट करून घेतलेली, त्याची जी देठाची बाजू आहे ना ती घेतलेली नाही आहे, पानं पानं फक्त मी घेतलेली आहेत. पालक बघा मी सगळे काढून घेतलेले अशा पद्धतीत आहेत, मोठी मोठी पानं होती. त्याच्यामध्ये एक मुठभर कोथिंबीर, आणि कोथिंबीरची काय केलेली आहे माहिती का, जेवढी होता होईल एवढी कवळी देठं पण घेतलेली, तर मी कोथिंबीर पण सगळी काढून घेते. कोथिंबीर घेतलेली आहे मी सगळी काढून. ह्याच्यामध्ये 4 चमचे मी मुगाची डाळ आणि 4 चमचे चण्याची डाळ 3 तास भिजत घातली, तो अशा पद्धतीत चांगली भिजली गेली पाहिजे. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, दरदर करून घेणार आहे, पेस्ट करायची नाही, फक्त दरदर करायचं आहे. चॉपरला मुगाची डाळ आणि चण्याची डाळ अशा पद्धतीत बघा मी करून घेतलेली आहे, अशी पाहिजे आपल्याला अशी. आता हे मी सगळे काढून घेते. डाळ मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरे धने पावडर अर्धा चमचा, ह्या चमच्याच्या मापानं, जी पिठं पण मी टाकणार आहे ना ती ह्याच चमच्याच्या मापानं साहित्य. थोडासा ओवा घेतलेला आहे, तो पण हातावर चोळून घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं टाकायची, तुकडे करून टाकायचे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. ह्या चमच्याच्या मापानं सफेद तीळ घेतलेले आहेत, गच्च भरून असा चमचा घेतलेला आहे. जास्त कमी टाकलं तरी चालेल कारण थंडीचे दिवस आहेत. हिंग पावडर टाकायची छोटा अर्धा चमचा, हळद टाकणार आहे थोडीशी, थोडीशी मिरची पावडर टाकायची. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं दिसत असेल बघा, असं मोठं मोठंच कुटलेलं आहे सगळं, बारीक नाही कुटलेलं, तिखटाप्रमाणे घ्या. आता तुम्हाला मिरच्या किती घ्यायच्या त्या सगळ्या आहेत, ह्या पोपटी कलरच्या मिरच्या मी कुटलेल्या आहेत. हे आहे ह्या चमच्याच्या मापानं ज्वारीचं पीठ, ह्याच चमच्याच्या मापानं तांदळाचं पीठ, 1.5 चमचा घेतलेला आहे मी चण्याच्या डाळीचं पीठ. एवढंच पीठ आपल्याला ह्याला पाहिजे. आणि सगळे जेवढं पण आपण जे घेतलं होतं ना पालक, कोथिंबीर, त्याचे पूर्णपणे पाणी नितळलं पाहिजे, तसंच हे करू नका. थोडंसं एकदम लिंबाचा रस टाकायचा, जास्त टाकायची गरज नाही, एक अर्धा चमचा जरी टाकला तरी चालेल. आवडत असेल तर टाका. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही जर जास्त बनवायचं असेल का नाही तर मग तुम्हाला थोडंसं जास्त साहित्य लागेल. पाण्याचा वापर मी थोडासुद्धा केलेला नाही आहे, पीठ तेवढंच लागणार. एखादा वस्तू ह्यातली जास्त घेतली तर थोडंसं जास्त पीठ लागू शकतं, पण अशाच पद्धतीत बनवायचं. आता आपण बनवायला घेऊया. आता ह्याचं काय करायचं माहिती आहे का, अखंड जरी असं तुम्ही थापलं तरी पण चालू शकते आणि गोल जरी केलं वड्या तरी पण चालू शकते. खाली टोप ठेवलेला आहे आणि टोपामध्ये बघा मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी चांगलं कडक गरम झालेलं आहे. वरनं वडीची चाळण ठेवलेली आहे, त्याला मी काय केलेलं आहे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घ्यायचं आणि हे अशा पद्धतीत गोल करून थोडासा थापून घ्यायचा. तर मी पहिले थापून घेते. अशा पद्धतीत बघा मी थापून घेतलेलं आहे. जास्त जाड ठेवायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं. आणि आता ह्याच्यावर तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही तीळ पण टाकू शकता. तर मी झाकण ठेवणार आहे आणि एक 15 मिनटं आपण ह्याला चांगलं शिजवून घेऊया. 15 मिनटं शिजवल्यानंतर थंड झाल्यानंतर मी खाली काढून घेतलेली आहे आणि असं सुरीनं बघा चेक करायचं, बघायचं चिटकतंय का.
चिटकत नसेल तर मग शिजलं आहे म्हणून समजून काढून घ्यायचं. 15 मिनटात बरोबर मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर 15 मिनटात ही वडी शिजली जाते. आता कट करून घेऊया आपण, कारण पूर्ण जर दाखवत बसलं ना तर खूप मोठी रेसिपी होते, व्हिडिओ पण खूप मोठे होते, कोणी पूर्ण व्हिडिओ तर बघत नाही. मग कट करून घेते मी, आपल्या आवडीप्रमाणे कट करायच्या. कट करून घेतल्या आणि ही आपण पातळ असं प्लेन केलं होतं ना, असं गोल गोल जरी केल्या या वड्या तरी पण चालतात. हे बघा असं कडून घ्यायच्या. मग तेल बघा तव्यामध्ये मी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण या वड्या सोडून घ्यायच्या. छोट्या मोठ्या आपल्या आवडीप्रमाणे कापा, खूप छान होते आणि खूप चविष्ट, एकदम अशा कुरकुरीत अशा होतात. आता ह्या मी सोडून घेते, जेवढ्या आपल्या तव्यात म्हणा कढईमध्ये बसेल तेवढ्या सोडायच्या. सोडून घेतलेल्या आहेत. गॅस आहे मीडियम आणि एक मिनिटभर आपण ठेवूया आणि नंतर पलटी करून घेऊया. पलटी करून घेऊया. एकदम खुसखुशीत होतात, बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत की जास्त तेल वगैरे पित नाहीत. अशा बनवून जर ठेवल्या का नाही तर उपास सोडायसाठी सुद्धा आपल्याला हे छान आहे. आणि फ्रीजमध्ये अशा जर शिजवून ठेवल्या का नाही तर तुम्ही 2 ते 3 दिवस अशा खाऊ शकता. थोड्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या, शिजवायच्या, थंड होऊन द्यायच्या आणि मग त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या. मी सगळ्या पलटी करून घेते. सगळ्या पलटी करून घेतलेल्या आहेत, जेवढ्या बसेल तेवढ्याच मी सोडल्या होत्या. आणि एकदम गोल्डन कलरवर आपल्याला ह्याला फ्राय करायचे. मस्त बघा कलर आलेला आहे, असं गोल्डन कलरवर फ्राय करायचं आणि असं थोड्याशा नितळायच्या. आता हे दिसायला तुम्हाला अशा दिसतात पण इतक्या खुसखुशीत एकदम छान चविष्ट होतात का नाही, आणि बिलकुल तेलकट नाही. असं चाळणीमध्ये काढायचं नाही तर टिश्यू पेपरवर जरी काढलं तरी चालेल. आता बाकीच्या सुद्धा अशा पद्धतीने मी फ्राय करून घेते. थंड झालेत बघा ह्या वड्या, तुम्हाला एक तोडून पण दाखवते. मस्त बघा आतून किती खुसखुशीत झाले ते, बिलकुल तेलकट नाहीत, खूप चविष्ट. जरूर करून बघा बरं का. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.